नमस्कार, MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण याआधीही यशस्वी उद्योजक कसे व्हावे, त्यासाठी काय प्रयत्न करावे किंवा त्यासाठी काय काळजी घ्यावी आणि काय करू नये या सगळ्यांसाठी आपण याआधीही व्हिडिओज बनवलेले आहेत. माननीय शरद पाटील साहेब या प्रकारचे व्हिडिओ नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतात. तर अशाच व्हिडिओने प्रेरित होऊन इतरही कोणी उद्योजक जन्मास यावे असं आपल्या मशालला वाटत असतं. म्हणूनच आज मी आपल्यासमोर एक उद्योजिका, यशस्वी उद्योजिका आपण म्हणू, त्यांना मी इथे आपल्या समोर घेऊन आलो आहे. श्रीमती रंजनाताई परुळेकर असं त्यांचं नाव आहे आणि त्यांचा आज आपण इथं इंटरव्ह्यू घेणार आहोत. नमस्कार ताई, मशालमध्ये आपलं स्वागत आहे. तर माझा पहिला प्रश्न असा आहे की या व्यवसायात उतरावे असे तुम्हाला का वाटले?
हा व्यवसाय माझा दोन हजारपासूनचा चालू आहे, पण मी माझ्या मिस्टरांनी हा चालू केलेला आहे. ह्याच्यामध्ये मी जेव्हा आली तेव्हा मी दोन हजार सातमध्ये हा व्यवसाय पुढे कंटिन्यू केलेला आहे.
बरं. दुसरा प्रश्न माझा असा आहे की हाच व्यवसाय निवडावासा का वाटला, काय कारण होतं?
हा व्यवसाय निवडावासा अशासाठी वाटला की अगोदर मी थोडंफार या बिझनेसमध्ये येत होती, ह्याचा आढावा घेत होती, मला थोडीफार माहिती होती आणि हा मला थोडासा स्वच्छ असा बिझनेस वाटला जो नाशवंत नाही आहे. कारण माझा बिझनेस जो आहे हा Santosh D T P and Xerox सेंटरचा आहे, ज्याच्यामध्ये मी सगळे डॉक्युमेंटेशन करते, झेरॉक्स करते आणि वेगवेगळ्या लोकांशी मला ह्या व्यवसायामुळे माहिती मिळाली आणि लोकांशी मला चांगल्या प्रकारचे संवाद हां संवाद साधला.
तुमचा संपर्क आला. ओके. पुढचा प्रश्न मॅडम असा आहे की सुरुवातीच्या काळात काही आव्हाने, चॅलेंजेस आलीत का तुम्हाला? कसे सामोरे गेलात हे चॅलेंजेस तुम्ही पार करण्यासाठी?
प्रत्येक व्यवसायामध्ये काही ना काही अडचणी येतातच. मलाही त्याचप्रमाणे अडचणी आल्या, पण त्या कुठेतरी कौटुंबिकरित्या मला मदत मिळाली ह्या गोष्टींसाठी की तू पुढे हे काम करू शकते आहे, तू थोडीशी खंबीर हो, आणि म्हणून मला असं वाटते की मी हे पुढे कंटिन्यू काम करू शकत आहे.
बरं, हरकत नाही. पुढचा प्रश्न असा आहे की व्यवसायात चढउतार हे येतच असतात, बऱ्याच ठिकाणी असे प्रॉब्लेम्स होतात, कोणी काय म्हणजे डिप्रेशनमध्ये जाण्याचेही प्रकार या व्यवसायामुळे घडत असतात. तर असा काही प्रकार तुमच्याशी घडला का? काय अनुभव सांगाल?
डिप्रेशन आलं म्हणजे की जसा करोना हा जो सगळ्यांसाठीच होता तसा माझ्यासाठीही तो खूपच आर्थिकदृष्ट्या ह्याचाच आला होता की हालाकीचाच आला होता. कारण माझा बिझनेस जो आहे हा फिजिकली त्या ठिकाणी जाऊन काम करण्याचा होता आणि ही बंदी असल्यामुळे की मी फिजिकली इकडे येऊ शकत नव्हती. टोटली माझा ऑनलाईन बिझनेस नव्हता आणि म्हणून मला तेवढा काळ पूर्णपणे घरात बसून काढायचा होता. त्यावेळेला कुठेतरी थोडंसं डिप्रेशन आलं होतं की हा कंटिन्यू मी करू शकेल की नाही, कारण हा छोटा व्यवसाय जरी असला तरी पण पुढे काय करणार आहोत, की हा बंदच होणार आहे किंवा हा मी कंटिन्यू करू शकणार आहे. पण सगळ्यांच्या मदतीने की म्हणा ह्या बिझनेस मी तसाच सुरू ठेवला आणि आता व्यवस्थित आहे.
बरं. आणखी एक प्रश्न मॅडम, अ, हे सगळं करत असताना काही कौटुंबिक किंवा सामाजिक प्रश्नांना तोंड द्यावे लागले का?
अ, हो, कौटुंबिक म्हणायचं म्हटलं तर मी आता या व्यवसायामध्ये जेव्हा आली तेव्हा मी होती, माझ्या जोडीला माझा भाऊ जो होता तो मला मदत करत होता. आताही तो मला मदत करत आहे. आणि माझी फॅमिली जी आहे म्हणजे सासरची म्हणा माहेरची म्हणा, ह्या लोकांनी मला खूप सपोर्ट केला आणि ह्याच आधारावर किंवा ह्यांच्याच सपोर्टमुळे आता सध्या मी हा व्यवसाय चालवते आणि चांगल्या प्रकारे चालवते.
बरं. बरं. या व्यवसायात आज तुम्ही खंबीरपणे उभे आहात असं तुम्हाला वाटतंय का? आणि आहात तर कसं वाटतंय, म्हणजे अ, काय सांगाल?
हो, हो, हो आहे. म्हणजे खंबीरपणे उभी आहे म्हणजे मला आता लोकांशी फेस टू फेस करता येत होतं. जे मी जेव्हा फर्स्ट टाइम जेव्हा बिझनेसमध्ये आली दोन हजार सातमध्ये, मी जे म्हणाले की सुरुवात झाली आहे, मी कुठल्या तरी एका वळणावरून या दोन हजार सातमध्ये या बिझनेसमध्ये आली आहे. सुखदुःख म्हणा सगळ्यांच्या आयुष्यात येत असतात, माझ्याही बाबतीत तसंच काहीतरी झालं होतं आणि त्याच्यानंतर हा मी बिझनेस स्टार्ट केला होता. त्याच्यामुळे त्या जो काही तो जो कालावधी गेला आणि आत्ताचा जो जो कालावधी आहे ह्याच्यात मला खरंच वाटते की मी खूप अशी खंबीर आता उभी आहे असं ह्या बिझनेसमध्ये.
बरं. अ, मी कुठून तरी ऐकलं आहे मॅडम की अ, तुमचं जे रिलेशन आहे, म्हणजे जसं ग्राहकांशी तुमचं जे रिलेशन आहे, सर्वजण तुम्हाला लहान मोठे जे आहेत ते लाडाने ताई अ, ताईच म्हणतात.
ताई, हो.
तर अ, हे कसं, म्हणजे का ताई म्हणतात, काय कारण आहे नक्की?
ताई म्हणण्याचं हे असं आहे की माझा भाऊ जो माझ्यासोबतच असतो, अगदीच सावलीसारखा तो माझ्या प्रत्येक प्रसंगामध्ये उभा आहे आणि तो त्याची ताई म्हणून मग ह्या सगळ्यांची जे लहान मोठे किती वयाने असू दे पण ते ताईच मला म्हणतात.
हां.
पालघरमध्ये रंजना ताई म्हणून सगळेच मला ओळखत असतात.
ओके, खूपच छान. आणि ताई, आमचा एक शेवटचा प्रश्न असा आहे की मशालच्या प्रेक्षकांसाठी काय संदेश द्याल?
MASHALच्या प्रेक्षकांसाठी हाच संदेश माझ्याकडून आहे की कितीही संकट आली, अगदी कशाही प्रकारचे, असं म्हणत नाही आहे की फक्त आर्थिकच, कुठल्याही प्रकारची जरी संकट आली तर त्याच्यावर मात करण्याची जी आपली हिंमत आहे किंवा जी आत्मविश्वास आहे हा सगळ्यांच्या जवळ असायला पाहिजे की चांगले दिवस हे येणारच आहेत. असे नाही आहेत की ते वाईट दिवस आहेत तेच धरून बसणं चालत नाही आहे. तर पुढे आपल्याला काहीतरी वेगळ्या प्रकारचा पल्ला गाठायचा आहे, वेगळा मार्ग स्वीकारायचा आहे आणि तो मार्ग चांगलाच मिळेल ह्या हेतूनेच आपण विचार करून पुढे चालायचं आहे.
धन्यवाद मॅडम.